तर क्रमवार चार समसंख्यांची सरासरी आपल्याला फाइंड करायची आहे. तर याची शॉर्ट ट्रिक कशी आहे? 4 दिलं आहे ना, तर त्याच्या नंतरची येणारी संख्या म्हणजे 5 हा त्याचा सरासरी असणार आहे. तर आपण हे बघूया, सरासरीचा फॉर्म्युला काढून आपण हे उत्तर बरोबर येतो का हे बघू. क्रमवार चार समसंख्या कोणत्या असतील मग? 2, 4, 6 आणि 8. किती संख्या काढायची आपल्याला? चार संख्याचा सरासरी काढायचं, तर मग त्या चार संख्या डिवाइडला करायच्या. यांची ॲडिशन केली तर 20 येईल आणि डिवाइडला 4 इक्वल्स टू 5, बरोबर आला 5. तर क्रमवार समसंख्यांची जर आपल्याला सरासरी काढायची असेल तर त्याची सरासरी ही पुढची संख्या असते. 4 दिले तर ही 5 हे त्याची सरासरी. तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching.